नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पंधरा फेब्रुवारी पर्यंत करा हे काम, अन्यथा राशन होणार बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच पी डी एस ही जगातील सर्वात मोठी अन्न सुरक्षा योजना आहे. तर या व्यवस्थेच्या माध्यमातून दरमहा कोट्यवधी गरजू कुटुंबांना रास्त दरात धान्य पुरवले जाते. मात्र या व्यवस्थेत अनेक समस्या आहेत. तर बोगस ration कार्ड, गैरव्यवहार, चुकीचे लाभार्थी आणि अकार्यक्षम वितरण. तर या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. तर रेशन कार्डची ई के वाय सी. तर मित्रांनो, ई के वाय सी म्हणजे काय जाणून घ्या. तर ई के वाय सी ही इलेक्ट्रॉनिक नो your कस्टमरची प्रक्रिया आहे. तर या प्रक्रियेद्वारे ration कार्ड धारकांची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात जतन केली जाते. तर यामध्ये आधार कार्ड, बायोमेट्रिक माहिती, कुटुंबातील सदस्यांची माहिती, बँक खात्याची माहिती इत्यादींचा समावेश होतो. तर ही माहिती सुरक्षित डेटाबेसमध्ये साठवली जाते आणि नियमितपणे अपडेट केली जाते. तर मित्रांनो, ई के वाय सी ची आवश्यकता का आहे जाणून घ्या. जसं की अनेक बोगस ration कार्ड वापरत आहेत, तर एकाच व्यक्तीची अनेक रेशन कार्ड्स आहेत, तर मृत व्यक्तीच्या नावावर चालू असलेली कार्ड्स, तर स्थलांतरित झालेल्या व्यक्तींची अपडेट न केलेली माहिती, तर चुकीच्या व्यक्तींनाही मिळणारे लाभ. तर या सर्व समस्या सोडवण्यासाठी ई के वाय सी हे एक प्रभावी उपाय ठरणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व ration कार्ड धारकांसाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर या तारखेनंतर ज्या कार्ड धारकांनी ई के वाय सी केलेली नसेल त्यांना रेशन मिळणार नाही. तर हा निर्णय देशभरात लागू होणार असून कोणतीही सवलत दिली जाणार नाही. तर ई के वाय सी साठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत जाणून घ्या. तर आधार कार्ड, मूळ ration कार्ड, कार्यरत मोबाईल नंबर, बँक खात्याची माहिती, कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती, तर पॅन कार्ड. तर लाभार्थ्यांसाठी फायदे, स्मार्ट ration कार्ड मिळणार आहे, कुठेही वापरता येणार आहे, तर ऑनलाईन माहिती तपासता येणार आहे, तर डिजिटल पेमेंटची सुविधा मिळणार आहे, तर तक्रार निवारण सोपे होणार आहे, तर कमी वेळेत सेवा मिळणार आहे. तर सरकारसाठीचे फायदे जाणून घ्या. तर बोगस कार्ड शोधणे सोपे होणार आहे, गैरव्यवहार कमी होणार आहे, तर योग्य व्यक्तीपर्यंत लाभ पोचणार आहे. तर खर्चावर नियंत्रित येणार आहे. तर डेटा व्यवस्थापन सुधारणार आहे. तर व्यवस्थेसाठी काय फायदा होणार आहे जाणून घ्या. तर अधिक पारदर्शकता, कार्यक्षम वितरण, कमी गैरव्यवहार, डिजिटल रेकॉर्ड्स, तर सुलभ देखरेख. तर मित्रांनो, ई केवायसी प्रक्रिया कशी करावी जाणून घ्या. पहिली पद्धत बघा, ऑनलाईन पद्धत. तर त्यासाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल, ration कार्ड क्रमांक टाकावा लागेल, आवश्यक माहिती भरावी लागेल, तर तसेच कागदपत्रे अपलोड सुद्धा करावी लागणार आहेत. तर ओ टी पी व्हेरिफिकेशन सुद्धा करावं लागणार आहे. तर ऑफलाईन पद्धत जाणून घ्या. तर त्यासाठी जवळच्या रेशन दुकानात जावं लागेल, आवश्यक कागदपत्रे घेऊन जावं लागेल, तर तेथे जाऊन फॉर्म भरावे लागेल, तर बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करावे लागेल. तर मित्रांनो, त्यासोबत महत्त्वाच्या सूचना जाणून घ्या. तर ई केवायसी वेळेत पूर्ण करावी लागेल, सर्व माहिती अचूक भरावी लागेल, सर्व कागदपत्रे सोबत ठेवावी लागेल, तर मोबाईल नंबर अपडेट करावे लागेल, कुटुंबातील सदस्यांची माहिती तपासावी लागेल. तर डिजिटल भारताच्या दिशेने ई केवायसी ही एक महत्त्वाची पावलं आहे. तर यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होणार आहे. तर सर्व नागरिकांनी या बदलाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वेळेत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जर काही अडचणी आल्या तर जवळच्या रेशन दुकानाकडे किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधावा. लक्षात ठेवा, पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आहे. तर या मुदतीनंतर ई केवायसी न केलेल्या कार्डधारकांना रेशन पासून वंचित राहावे लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.